काय ग रुपाली, खूप वर्षांनी आली गावाला.
येणंच होत नाही ग.
का ग?
कॉलेजमुळे.
अच्छा, मग आता कधी जाणार आहे परत?
आता निवांत आहे बाई.
रोया, हे रोया, अरे एखादी कविता सुचव रे मला ना, उद्या कॉलेजमध्ये सबमिट करायची.
कविता? ए बाबा, त्या कवितेचा आणि माझा काय लांब लांबपर्यंत संबंध नाही.
अरे ती कविता नाही रे, अरे आपली पुस्तकातली कविता.
असं म्हण ना मग. कविता. ए बाबा, मला नाही कविता बिविता सुचायची. मला काल काल्याला आठवत नाही, कविता कधी सुचायची? तुझी तूच सुचव एखादी.
आयुष्यातील आणि पुस्तकातील व्याकरण सारखेच असते. शब्दाची निवड चुकली का पूर्ण वाक्य बिघडते.
एक नंबर रे.
आणि
मग या, अरे पण तुला लग कसं काय कविता सुचत आहेत?
अरे बाबा, तिकडे विहिरीवरती बघ, सानिकाबरोबर कोणतरी नवीन पोर आली, तिलाच बघून सुचली मला कविता. हे कोण आहे रे ती?
आता मला काय माहिती ती कोण आहे, गावात तर नवीनच दिसते बुवा.
हे जा ना बघ कोण आहे ती.
मी जर ती कोण आहे हे जर तुला सांगितलं तर पूर्ण कविता ऐकवणार ना?
अरे नक्की नक्की काय करणार तुला कविता. ए पण तू विचारणार कोणाला?
आत्ता तिच्यासोबत कोण आहे?
सानी.
हा, मग सानीलाच विचारणार.
ए बाबा, अरे तिला नको विचारू, ती अख्खं गावभर करेल.
ए नाही करीत ती. पण तू काय तिच्या प्रेमात बिमात पडलाय काय?
ए नाही, तसं काय नाही, आपलं असं जस्ट.
हा बाबा, 100% तू प्रेमात पडलाय.
अरे नाही रे, तसं काय नाही.
100%.
अरे ऐक, अरे नाही तसं काही. अरे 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 तसं काय नाही रे.
मंग्या. साने, ए साने,
काय रे, कशाला आवाज देतोय?
तुझ्याकडे एक काम होतं.
बोल ना, काय काम आहे?
इकडे बाजूला ये ना अगोदर.
काय बोल ना. काय रे?
तर ते मगाशी तुझ्यासोबत ती पोर कोण होती?
का बरं, काय झालं?
असंच सांग की.
माझी मैत्रीण आहे.
ती मला पण माहिती आहे की तुझ्यासोबत आहे म्हणजे तुझी मैत्रीणच असणार, पण ती कुठली आहे काय, तिचं गाव नाव काय असेल ना?
ती खांडीची आहे, पण तू काय एवढं चौकशी करतोय?
आपलं असंच खांडीची आहे, पण तिचं नाव काय आहे?
ए, मी नाही तुला काही सांगणार नाव बी, मला काम आहेत, मी चालले. काय तू विचारतोस?
ए साने.
नाही ना काय सांगितलं तिनं?
नाही ना.
जाऊ दे, आपलं आपणच बघू, चल.
हा चल, मला पण खलाटीला जायचे, चल तिकडे जाऊ.
बरं चल.
मग या तळ यंदा लय वर आहे रे अजून. तुमच्या शेत काय लवकर उघडं पडेल म्हणून वाटत नाही.
ए यार पडायला पाहिजे उघडे, यंदा आम्हाला फरशी करायची.
बाटली तरी कमीच आणली आपण. चल तळ्यावर जाऊ आणि भरून घेऊन येऊ.
हा चल.
अरे वही तर ठेवू की इथं. तुझ्या एवढ्या मेहनतीने लिहिलेल्या कविता पाण्यात भिजायच्या.
चल.
काय मग या
हा
त्या कालची कविता तुला पुढं काय सुचली का नाही रे?
अरे नाही ना अजून सुचली.
याला कधी सुचायची तुला कविता?
अरे ते कशी सुचत असते का लगेच? हा थोडंसं फिरायला लागतं.
इथे वही कोणाचे आहे? इथे तर कोणीच दिसत नाही.
आयला कसली बगळ्यात बघ पुढं. आयला मग या या बगळांवरती त्या कावळ्यांवरती कर की कविता. ए पांढऱ्या पांढऱ्या बगळा, काळ्या काळ्या कावळ्या, निळ्या निळ्या पाणी. ए आयला सुचली की मला कविता. आयला मी पण मोठा कवी होईन आता.
अरे अशी कुठे कविता असते का? हा काळ्या काळ्या कावळ्या पांढऱ्या पांढऱ्या बगड्या. अरे कविता म्हणजे ना अशी मनापासून आली पाहिजे, लोकांना अशी आवडली पाहिजे, कळलं का?
म्हणजे कशी रे?
अरे म्हणजे कसं आहे, तू मोठ्या मोठ्या कवींच्या कविता ऐकतो ना, हा शाळेमध्ये असतात त्या, मग त्या कशा असतात, त्यांना काहीतरी अर्थ असतो.
हा हा. आयला
हा आणि मग ते कवी का असंच कविता लिहितात का? अरे ते कवी पण कुठेतरी निसर्गरम्य वातावरणात फिरायला जातात, मोकळ्या हवेत फिरतात, अनुभव घेतात, तेव्हाच तर ते कविता लिहितात ना. आणि मग ती कविता किती भारी असते ना. आणि ती कविता आपण शाळेत म्हणत होती, तुला आठवते का?
कोणती रे?
अरे नाही का, पाचवीला होती. शेतामध्ये माझी कोप, तिला बराट्याची जाप. अरे मी पण तुला सांगतोय, तुला काल खाल्लेला आठवत नाही म्हणतो, आणि तुला ती कविता आठवायची. चल झालं का?
चल बाबा, माझं डोकं काय तुझ्या एवढं चालायचं नाही.
एक्सक्यूज मी, वही
तुमची आहे का?
हो.
छान लिहिली आहे कविता. आयुष्यातील आणि पुस्तकातील व्याकरण सारखेच असते. शब्दांची निवड चुकली की संपूर्ण वाक्य बिघडते आणि माणसाची निवड चुकली की संपूर्ण आयुष्य बिघडते.
आयुष्यपूत एक नंबर. अरे मंग्या, तुझी अर्धवट राहिलेली कविता हिने पूर्ण केली बघ. तू 2-3 दिवस झाला लिहितोय, तिने 2 मिनिटात पूर्ण केली.
हा ना. तू कविता करतेस का?
नाही, पण तुझी ही अर्धवट राहिलेली कविता बघितली आणि जे सुचलं ते बोलले.
भारी.
बाय the way, मी रुपाली.
मी मंगेश.
मी रोहिदास. तू सकाळी ते सानिकासोबत विहिरीवरती आलती ना?
हो, पण मी तुम्हाला ओळखलं नाही.
म्हणजे मी गावातच नसते, आपल्या गावातून असं इकडे तिकडे फिरत असते म्हणून गावात नसते.
हो, तू जास्त गावात नसते ना. Thank you.
कविता भारी आहे का?
बरं, आज इकडे कुठं?
मामाला डबा द्यायला चाललेले.
मामा?
मामा कोण मामा?
दत्तू माळी.
दत्तुमाळी. आयुष्यपत दत्तुमाळी. अगोदर बोलायचं ना, दत्तुमाळी आमचं मामाच लागतात. काय रे मंग्या, मामा म्हणजे तुम्ही आमच्या मामाची पोर. अरे
हो हो, दमानी घेते मला पटूची तुला नाही बाबा.
हा,
हो, दत्त मामा. बरं, किती दिवस आहे अजून गावात?
आहे की 7-8 दिवस.
7-8 दिवस. आयुष्यपत, मग तर काय टेन्शनच नाही. एवढा 7-8 दिवसात आहे ना, 7-8 कशाला, 2 दिवसात अख्खं गाव फिरवतो तुम्हाला.
आहे ते अजून 7-8 दिवस. बघेल तिची ती ना. तू कशाला एवढं एक्सायटेड होते? हो बरं, मग कसं वाटलं आमचं गाव?
अजून बघितलाच नाही तर कसं सांगू, आणि कोणी दाखवला पण नाही.
आईला आम्हाला म्हणले असतं ना, आम्ही अख्खं गाव दाखवलं असतं. काय रे मंग्या?
हो दाखवलं.
म्हणजे मी नाही मंग्या दाखवीन, मी कसं गावात नसते ना, मंग्या दाखवीन तुम्हाला गाव.
हो दाखवलं मी. बरं जा मग आता, भेटू पुन्हा.
Take care.
Bye
Bye bye. Rohidas नाव आहे माझं,
बाय.
याचं मंगेश नाव आहे, मंगेश. चल गेली ती आता.
मला का पुन्हा माहिती नाही त्याला. रोया, तू आज लय भारी काम केलं बरं का, मला इकडे घेऊन आला.
का रे?
अरे तुझ्यामुळं मला रुपाली बरोबर बोलायला भेटलं ना.
अरे भावा, मला ते अगोदरच माहित होतं म्हणून तर तुला मी इकडे घेऊन आलो.
तुला कसं कळलं पण ते? आईला तू अंतर्यामी हा बाबा.
हा बस बस बस, लय नको अर्धराच्या झाडा चढू, आता फांदी बिंदी मोडन.
कळलं का तुला? अरे पण खरंच आहे बरं का, तूच आपला जीवलग मित्र आहे हा.
ए मंग्या, तुझ्या लक्षात आलं का ती काय बोलली मगाशी?
काय?
अरे ती बोलली की मला कोणी गाव नाही दाखवलं.
नसेल दाखवलं ना.
अरे तू येडाय का रे? अरे ती म्हणली की मला कोणी गाव नाही दाखवलं म्हणजे तू तिला गाव दाखवलं पाहिजे असं तिचं म्हणणे असेल.
गपरे, काय पण नको म्हणून.
ए तू दाखवणार का नाही? आता मी जाऊ का? मी लगेच रेडीच आहे.
झाला लगेच व्हायला. अरे मित्रांमध्ये असं असते का?
अरे बाबा मस्करी केली. अरे तिच्या म्हणण्याचा उद्देश काय असेल माहिती आहे का? तू जर तिला गाव दाखवायला नेलं तर ती तुझ्या जवळ येईन अजून, म्हणजे तुमचं लव अजून वाढेल.
आईला रोया, तू ना गावात नव्हता पाहिजे, तू कुठेतरी शहरात पाहिजे होता लव गुरु म्हणून. काय टिप्स देतो यार.
ए मंग्या, अरे काय पोरींचा विषय झालाय?
अरे काय नाही.
काय नाही काय रे रोया, मी सगळं इथं ऐकलंय, काय विषय?
अरे ते आपल्या गावात नवीन पोर नाही आले का?
हा.
ते दत्तू माळे नाही का, त्यांच्या इथं आले. ती पोर मंग्याला आवडते.
काय बोलतो? काय रे मंग्या, इथं रात्रीच मी सैराट पिक्चर बघितलाय, त्या प्रिन्सने जाम फरशाला धुतला धरून, तुला पण तिचा भाऊन बाबा कुथील धरून हा जाम गतक खाशील. सांग रो याला.
हां तू नको लय बाणे हाणू, तुला माहिती ना त्या कैलीने कसा मारला असता. काय रे?
कळले नी? अरे तो विषय वेगळा आहे बाळा, तो काय पोरीचा विषय नाही, कळलं का?
हां हां पण तू पण खाला असणार वाटतं.
काय नाही रेट्टे बिट्टे बाळा.
हां हां जा जा.
आणि याला समजून सांग जरा. तुम्ही दोघं भाऊच, तुम्हाला काय समजून सांगायचं.
काय रे, तू काय सांगितलं त्याला?
अरे ते गेले शान आहे का, ते नाही कोणाला सांगत. चल. ए बास बास बास. ए अरे मान मोडेल.
ए रोया, अरे चल ना, मला तिच्याबरोबर बोलायचं.
आत्ता?
हा.
बरं चल. साने, ए साने.
काय रे?
कुठं चालला तिकडे तुम्ही?
चालेल जरा इकडं. काय रे, काय झालं?
काय नाही, आपलं असंच विचारलंय. तुला माहिती आहे काल मंग्याचा आहे ना कॉलेजमध्ये नंबर आलाय कविता लिहिण्यामध्ये, आणि तो पण हिच्यामुळे आलाय.
रुपालीमुळं? कसं काय रे?
हां. अरे त्याची अर्धी राहिलेली कविता आहे ना तिने पूर्ण करून दिली.
हो का?
हां.
तुझ्यामुळे माझा कॉलेजमध्ये पहिला नंबर आला. Thank you.
Welcome.
इकडं कुठं चालत? आम्ही पण येऊ का तुझ्यासोबत?
अरे ही खूप दिवसांनी आले ना, तेव्हा चालेल जरा इकडे फिरायला टेंबीला.
बरं चला मग आपण पण जाऊ.
चल.
साने, ते तुमची ती काळी म्हैस कुठं गेली रे?
ती अरे हरवली होती, 2-3 दिवस झालं.
हा का?
हा.
मग अजून काय चालेल तुझं?
काय नाही, मस्त. आता माझी फ्रेंड आली, मस्त फिरतोय वगैरे, मस्त मजा चालली.
हा का?
वाव, कसलं भारी आहे रे हे. किती भारी वाटते रे इथून गाव. कसला भारी निसर्ग आहे हा.
तुला आवडली नाही जागा?
हो, खूपच.
मला पण. तुमच्या शहरात नसेल ना अशी मोकळी हवा?
नाही ना रे, इथे सूर्यास्त होताना बघताना किती भारी वाटतंय माहिती आहे. माझ्या आयुष्यातील अविस्मरणीय क्षण आहे हा.
माझ्या पण.
ए, तू रोज येतोस इथे?
नाही, रोज नाही येत. कधी कुणाचा राग आला, कंटाळा आला की मग येऊन बसतो इथे. 2 मिनटं इथं मोकळा श्वास घेतला ना, मन प्रसन्न होतं बघ.
आहेच अशी जागा ही, मन अगदी प्रसन्न करून सोडणारी.
तुला एक विचारू?
हा, विचार.
तू एवढी भारी दिसतेस, शहरात राहतेस, तुझा कोणीतरी बॉयफ्रेंड असेलच ना?
अरे, शहरात राहते म्हणून बॉयफ्रेंड असणारच का?
अगं असतोच ग.
जाऊ दे, सध्या तरी नाही.
खरं बोलतेस?
अगदी खरं.
मग कविता लिहायला जशी साथ दिलीस तशी आयुष्यभराची साथ देशील का? तुला पाहते रे सख्या.
मग घ्या, मला पण त्या रुपालीसारखी पोर भेटा पाहिजे, म्हणजे मी पण तिला कविता करून देईन. भेटेल का रे?
भेटेल, नक्कीच भेटेल.
अरे मग या, तू इथे का? ती रुपाली गेली ना.
काय, रुपाली गेली? अरे अगोदर तरी सांगायचं ना, शेवटचं भेटून तरी आलो असतो तिला.
ए ना आलाय का? ती काय मिली नाही तवा, ती तिच्या गावाला चालले. मी आताच बस स्टँडला सोडून आले.
असं म्हण ना मग.
अगं पण ती 2 दिवस थांबणार होती ना अजून.
ते मला नाही माहिती, पण ती आता चालली आहे गावाला, मी आता सोडून आली बस स्टँडला.
हे अरे एसटी सावळ्याला गेली असेल आणि सावळ्यावरून एसटी यायला टाइम होतोय.
गेली असेल हो, जाऊ दे.
अरे नसन गेली अजून, चल जाऊ आपण बस स्टॉपला.
नसेल गेली.
नसन गेली, चल चल.
रोया, अरे आज मला लय राग आलाय.
कोणाचा रे? त्या रुपालीचा?
अरे नाही रे, तिचा नाही मला राग आला, मला माझ्या स्वतःचा राग आलाय.
का तुझा आणि तुला कशाला राग आलाय?
अरे त्या दिवशी मी तिला टाकीवरती घेऊन आलतो आणि असंच बोलता बोलता मी तिला प्रपोज केला.
पिंडू काय रे तू? 2 दिवसात कोणाचं कोणावरती प्रेम होते का? लगेच लागला प्रपोज करायला. कोणती पोर लगेच हा म्हणून रे? एवढा साधे अक्कल नाही का तुला?
हा ना राव, अरे ती काहीच नाही बोलता उठून गेली.
कसं बोलेल?
अरे पण तिला जर मी आवडत नव्हतो तर इथंच जागेवरती सांगायचं ना, उठून जायची काय गरज होती?
कोण म्हणलं नव्हतं आवडत?
तू म्हणती रुपाली.
मी केव्हा म्हणलं रे नाही आवडत?
मग या, मी आहे बाजूला.
हा मग हा तरी कधी म्हणली? उठून गेली.
नाही तरी म्हणलं का?
कशाला आले परत?
आई बाबांनंतर इतका जीव पहिल्यांदाच कोणीतरी लावलाय, सोडून जावं असं वाटलं नाही बघ.
एवढं प्रेम करतेस माझ्यावर?
हो, खूप जीव जडलाय.
मग लग्न करशील माझ्याशी?
तू जर घरी मागणी घातलीस तर नक्कीच लग्न करीन आणि आयुष्यभर साथ पण देईन.
हो, घालेल ना तुझ्या घरी मागणी. तुझ्याबरोबर या निसर्गरम्य वातावरणाचा आनंद घ्यायला मला लय आवडेल.
आणि या निसर्गासोबत तुला जपायला मला लय आवडेल.